Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Instance. इन्स्टन्सच्या मराठीत अर्थ उदाहरण, नमुना, दाखला, प्रसंग, प्रकरण, विनंती, सूचना, आग्रह, प्रार्थना चा दाखला किंवा उदाहरण देणे होत आहे. इन्स्टन्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, In most instance this drug has no side effects. दुसरा वाक्य आहे, I came here at the instance of Doctor Kulkarni. तिसरा वाक्य आहे, This is only one instance out of many. चौथा वाक्य आहे, In the first instance a letter from your employer may be all you need.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.